भारतीय जनता पार्टीच्या सांगली जिल्हा ग्रामीण कार्यालयात आज उत्साहपूर्ण वातावरणात सांगली जिल्हा परिषद भाजपा गटनेते निवडीची प्रक्रिया पार पडली. या बैठकीत मिरज तालुक्यातील भोसे जिल्हा परिषद गटाचे नवनिर्वाचित सदस्य आशिष जयवंत जाधव यांची सांगली जिल्हा परिषद भाजपा गटनेतेपदी अधिकृत घोषणा करण्यात आली. या महत्त्वपूर्ण प्रसंगी माजी मंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे, जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर, शिराळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सत्यजित देशमुख तसेच जिल्हा सरचिटणीस विलास काळेबाग यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या उपस्थितीत झालेल्या या निवडीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. नवनियुक्त गटनेते आशिष जाधव यांनी यावेळी बोलताना सांगितले की, जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील पाणी, रस्ते, शेती, शिक्षण व आरोग्याशी संबंधित प्रश्न जिल्हा परिषदेत ठामपणे मांडून विकासाला गती देण्याचा आपला प्रयत्न राहील. तसेच पक्षाच्या विचारधारेनुसार सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी जिल्हा परिषदेचे नवनिर्वाचित सदस्य सौ माधवी पडळकर, यलगोंडा तोरणे, सौ कविता पाटील, सरदार पाटील, रमेश देवर्षी, सुनील पवार, शिवाजी खिल्लारे, सौ स्वप्नाली मसाळ, सौ शिल्पा जीवनावर, जयराज पाटील, शोभा खोत, अस्मिता होनमारे, दीपाली कांबळे, मंजुश्री कांबळे आणि अरविंद तांबेकर आदी उपस्थित होते. बैठकीदरम्यान सर्व पदाधिकाऱ्यांनी एकजुटीने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. नवनियुक्त गटनेत्यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील विकास कामे अधिक प्रभावीपणे राबवण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. भाजपाकडून आशिष जाधव यांची निवड तुम्हाला कशी वाटली, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, vita.